नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज शहापूर विधानसभेच्या मतमोजणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांना उत्सुकता लागलेली आहे या मतमोजणीची. शहापूरमध्ये महाविकास आघाडीमधून पांडुरंग बरोरा आणि महायुतीमधनं दौलत दरोडा, अ, जिजाऊच्या उमेदवार रंजना उघडा यांच्यामध्ये तिरंगी लढत होते. अनेकही उमेदवार आहेत, मात्र ह्या तीन उमेदवारांमध्ये चुरस पाहायला मिळते. सर्व मतदारांचा लक्ष लागून राहिलेला निकाल आता हळूहळू पुढे येत आहे. जवळपास सहा फेऱ्या आता झालेल्या आहेत आणि सहा फेऱ्यांचा हा निकाल मी आपल्यासमोर मांडतोय. सहाव्या फेरीअंती अ, महायुतीचे दौलत दरोडा यांना एकवीस हजार दोनशे सत्तेचाळीस मतं पडलेली आहेत. त्यांची दोन हजार तीनशे बाराची लीड आहे. तर महाविकास आघाडीचे पांडुरंग बरोरा यांना अठरा हजार नऊशे पस्तीस मतं मिळालेली आहेत. तर जिजाऊच्या रंजना उघडा यांना नऊ हजार चारशे सत्तावीस मतं मिळाली आहेत. तर अ, रमा बाळू शिंदे यांना देखील बाराशे बावन्न मतं मिळाली आहेत. तर मनसेचे हरिचंद्र खंडवी यांना एक हजार दोनशे अकरा मतं मिळालेली आहेत. यशवंत गोपाल वाघ यांना सातशे चार मतं मिळालेली आहेत. तर गौरव राजे यांना तीनशे अडुसष्ट मतं मिळालेली आहेत. अविनाश यशवंत शिंगे यांना दोनशे सत्तावन्न मतं मिळालेली आहेत. गणेश निरगुडा यांना एकशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत. तर अशा प्रकारे हा अ, सहाव्या फेरीचा निकाल आहे. चोवीस फेऱ्या पार पडणार आहेत आणि या चोवीस फेऱ्यांमधनं शहापूरचा आमदार कोण हा अ, जनतेसमोर अ, समोर येणार आहे आणि शहापूरच्या अ, जनतेला लक्ष लागून राहिलेलं आहे की शहापूरचा आमदार कोण होणार आहे. तर ही चुरशीची लढत पहिल्यांदाच शहापूर विधानसभेमध्ये होत आहे आणि आत्तापर्यंत सहाव्या फेरीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. आपण स- सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या पहिल्या सहा फेऱ्यांचा अपडेट आपण आपल्याला दिलेला आहे. यामध्ये अ, महायुतीचे दौलत दरोडा हे आघाडी असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते.